ladkibahin योजनेचा 46,000 कोटींचा खर्च आहे, तर 7,80,000 कोटींच्या कर्जाचा हवाला देत अर्थ खात्यानं आक्षेप घेतला. तरीही राज्य सरकारनं योजना राबवलेली आहे. निवडणूक वर्षामुळे आक्षेप डावलत ही योजना दामटली असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. तर लाडकी बहीण योजनेवरून शासन आणि प्रशासन या दोघांमध्ये भिन्न मत आहेत. अर्थ विभागाच्या अधिकाऱ्यांनी राज्यावर असलेलं कर्ज आणि लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी रक्कम याची जाणीव करून दिली आहे. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण पाहतोय शासन आणि प्रशासन दोघांचीही भिन्न भिन्न मत आहेत. नेमकी काय अपडेट आहे, नेमकी काय माहिती समोर येते या संदर्भात?
जवळजवळ 7 लाखापेक्षा 7 लाख करोडपेक्षा जास्त कर्ज जे आहे ते आपल्या राज्य शासनाच्या डोक्यावर आहे किंवा राज्य शासनावर आहे. असं असताना 46,000 करोड रुपयांची नवी लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे जो एक बोजा जो आहे तो राज्य शासनावरती येणार आहे याची जाणीव करून दिली. मात्र राज्य सरकार निवडणुकीची पार्श्वभूमी बघता राज्य सरकार लाडकी बहीण योजना राबवण्यावरती ठाम आहे. ही योजना राबवण्याची त्यांचे जो विचार आहे तो पक्का आहे. त्यामुळे शासन आणि प्रशासन योजना तयार करण्याचं काम शासन करतं, जाहीर करण्याचं काम शासन करतं, मात्र ती योजना राबवण्याचं काम हे प्रशासनाचं असतं. मात्र प्रशासनाने या सर्व गोष्टींची जाणीव जी आहे ती शासनाला करून दिलेली आहे. मात्र शासन लाडकी बहीण योजना असो किंवा लाडका भाऊ योजना असो, या योजना राबवण्यावरती आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या रकमेच्या तरतुदीसाठी ठाम आहे.
धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि याच संदर्भात संजय राऊत यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूया.
आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं, और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो, उसे डिसिप्लिन नहीं कहते. हम तो ये चाहते हैं कि जो हमारी लाडली बहन है उसके खाते में 10,000 जाना चाहिए. उनको सबसे ज़्यादा घर चलाने वाली वो महिला होती है. जो महंगाई है, चाहे सिलेंडर हो चाहे और कोई हो, तो उनको ज़्यादा पैसा मिलना चाहिए. आप ग्रेजुएट को 8,000, 12वीं पास को 6,000 और लाडली बहन को 1500, ये अपमान क्यों कर रहे हो?